काय बाई घरी दारी किरकिर झाली. निवांत थोडं जरी निवांत बसलं की या सुनांनी काय करायचे, ते गबाळ द्यायचं हातामध्ये. सारखे मांडू खेळून खेळून पार बुजाड गेले बाई कामातून. डोक्याला वैताग आले आज निवांत बसायला इकडं. डोक्याला वैताग झाला बाई माझ्यावाल्यात. काम व्हायना म्हणून सुनकाटा करून आणल्या, त्यांनी बी दिले बाई दोन दोन चार चार पार्सल हातामध्ये.
बरं कसं वाटतं इकडे निवांत?
बसले बाई निवांत. तुम्ही बरे आले मा डोक्याला वैताग द्यायला इकडं.
अरे तुला सांगतो, तू रात्री झोपी गेली ते पोर दिले त्या सुनाना मांडव हागला ना मांडी होती, तेवढे राहायचे कपडे धुवायचे पळाली.
हम्म हम्म मला तर लय वैताग झाला बाई. मायवाले हे दंड दुखायला लागले माहिती का, सारखे पोरं मांडीवर खेळून खेळून.
पण ते पहिले कसं ज्या टायमाला ते बारीक बारीक होते ना उन्हाळ्यात बाप्पा आपण बरोबर इकडे झोपायचं वावरामध्ये मस्त झोपाय यायचं.
हम्म
या पावसामुळे आहे ना तर वावरातही जमाना, धड घरातही जमाना.
हम्म डोक्याला वैताग.
हा हा
तुम्हाला तर नुसतं बोट लावायचे आणि गुदगुल्या करायचं काम झालं बाई.
ऐ नाही गुदगुल्याच नाही, मी सगळं करतोय, गुदगुल्याच नाही करीत. हा मी थकलो मग तुला गुदगुल्या करतो, त्याच्या आधी करतो गुदगुल्या.
नाही
हा आणि मग तू असं का तू मन आवरत नाही काय गोष्टीला?
डोक्याला वैताग की बाई माझ्यावाल्या तर लय तुम्हाला सांगते.
हा तुझ्या डोक्याला काय वाईट झालं काय?
मग काय
अबे काढले आपण, धाडले आपण.
अहो सगळं बरोबर आहे, काम होईना म्हणून सुनकाटा करून आणले त्यांनी दोन दोन चार चार उपसून ठेवले.
नाही आपण कसं थोडक्यात आवरून घेतलं.
बसा सांभाळीत त्यांच्या जीवावरच येत नाही बाई.
हा
कस काय द्यावा सारखं म्हातारी का पोरं सारखं कस काय द्यावा.
बरं ते त्यायले ते
येऊन जाऊन आत्या बसल्या का धरा याला सांभाळा, आत्या बसल्या का धरा हिला सांभाळा.
त्या लहान घाबरा खापा खापा पासा काढून टाकली, त्या मोठ्याने तरी उरकून घेतलं ते बरं झालं.
हा बाई.
हा ते आहे झोपत नातवंड सांभाळतो आपण.
हा
त्यांना बोला ना.
तुमचं चालतं ना, रोमॅन्टिक गप्पा चालत्या ना तुमच्या.
हा नाही तर बर बरं मी काय म्हणतो
हं.
हा
ते त्या नातीला पाहते मागणं एखादं
आता तेच करीत बसते मी.
काय?
डोक्याला झालाय मायवाल्या वैताग, बोर झालंय मला ना.
अगं आपण आहे.
असं वाटू राहिलं बाई आता आहे ना झालंय त्या मोदीना केलंय बाई अर्ध तिकीट.
हा
मला असं वाटतंय जावा माया ना कुशाल महाराष्ट्र दर्शनला निघून जावा बाई.
कुठं? अगं तुझाच बरं मा काय करते निड?
तुमचं काही नाही, तुम्ही हिंडा त्या गावामध्ये, मी दिवसभर घरात राहते.
हा आता महिनाभर म्हणजे मला जमली का का घरी?
बरं शेजारी पाजारी बसायला जावा तर यांनी काय म्हणावं, नवऱ्यांचे कान भरावा, आमचं चावळत बसती.
कोण?
मी
नाही नाही मग जायचं थोडं आपण दोघंही जाऊ मग. हा
जे अरे बरं आहे ना?
हा बरं
काय चाललंय?
आले बाई तुमचा मित्र.
काय नाही बस ना.
बसू का?
पण मी काय म्हणतो तू मग तू मध्ये जत्रा जायचं गोष्ट खरी, पण मग आता माहिली अडचण होईल ना घरी.
मी
नाही मी तर जाणार आहे बाई, मी जाणार आहे.
तू जाऊन काय करते एकटी ना, मग दोघं जाऊ.
इकडं कुठं चाललं तंगड?
नीट बसा.
हं?
तिकून कुठून मुंग्या आणल्या दिल्या मांडीवर सोडून.
हे भाऊ ते मुंगळे असेल तर तिकडे बस.
हं. वाटाला जंबाची काय?
गुसन मा बायकोच्या साडीमध्ये मुंगी मुंगळा
मग ती साडी जाय ना कसं वाटाला नको जंबायला.
आणि ते त्या वाटाला जमला मग.
तेच तर वाटाला जंबायला नको.
हा मग तेच आहे ना, तुझ्या तुझ्या मुंगळे तिकडे सांभाळ
नाही, माझ्याकडे मंत्र येतो अं, मुंगी उतरायचा
दादा. जाऊन दे आता, आमच्या गप्पा चालू तर तुम्हाला काय काम असेल तर पहा ना.
आहे ना.
काय
अं, नाही लई चाबळ झाली गाडी.
हा कायची?
आता का ते सांगू, ते रांजळत आहे सगळं जग पाहते, मा मंजळत ते कोणी पाहते का?
हा
अरे तुम्ही तरी पहा, तुम्हाला तरी दया येऊ द्या.
आता तू आता तुला काय पाहायचं?
हं?
यायला आपल्याला पप्पी घ्यायची होती, तिची मात्र येऊन बसले.
हा बाई,
आणि नाही काय नाही.
काय काय नाही घे ग, काय लागत मागून घे ना.
घरीदारी शिरणी झाली,
हा हा
हं.
बोलता येई ना.
जिची मुरी त्याला मुतायला बघा गमत झाली, जिची मुरी त्याला मुताई झाली चोरी,
मला तर आणायचा एवढा एवढा शिरा.
हा बाई,
अशी गमत झाली. कुठे जाय घरी जमाना नाही जा.
घरी जमाना आणि दारी जमाना.
हा
बरं
घरच्या बेनं घेतला ऐरान आणि वाटत भेटलाय
हा
तो
डोक्याला ताण.
ए तुमच्या डोक्याचा दोघांचा मी ताण कमी करतो, पण अं, माझी एक सोय करा बा.
काय सोय करतोय
मी जवळजवळ तीन वार झाले आंघोळच केली नाही.
मग? ए जाय ना तिला आंघोळ करू दगड घ्यावा चांगलं कसं तुझं.
नाही नाही.
मग इकडं कुठं
हं? बा पाठ घासायची सोय होईल. अ, तो हं?
नाही नाही तिकडे ना कपडे काढायचे, खडको असं घासायचं, आपण घसून जायची.
तो एक गुंगारा त्या उताना पडल्यावर त्याला अं, सुई तर होता येत नाही तसं त्याला पण हं.
हा
बाई काय तेल मुंग्या घेऊन आले बाई.
हं? हं.
बरोबर मी काय म्हणतो,
ये बाई.
नाही ना तेल मुंग्या नाही त्या.
ऐ ठेवून त्याला जाऊ दे ना.
हा मी काय करू, मी बोलावलं का?
हो बाबा झालं काय कामाचं पान तुमचं?
हा तवर तुम्ही इडच आहे का?
हा
बरं आलो मी.
इथं वय ते केली दोघांच्या आयुष्यामध्ये. हा दोघा तिसरं डोळ्यात कचरा, आपला काय मोड आणि त्याचा काय मोड.
हा इडच आहे ना तुम्ही?
हा हा येडच आहे.
आलो मग मी. हं?
हा
जाऊ नका बरं का.
नाही नाही जायचं.
घरचंच झालं थोडं येईने दाडलं गोड ते निघालं बाहेर बोड, ते म्हणतं माई पाठ घासायची येड्याच्या पोटचं.
हा हा येड नवऱ्याची पाठ कसं आहे नातवंड जमून द्याय ना. हिची को हिची कुठं जाते ड्युटी लावायला.
हा बाई,
बरं मी काय आता इकडे दोघंच आहे आपण ना.
मग काय करायचं आता?
मला मोड
तुम्ही तरी निवांत बसू द्या बाया.
मला मोड आलं का?
तुम्हालाच कसे मूड येत सुटले.
हां
मला मरणाचं काम आहे घरी, तर मा पार मूड गेलाय.
दे ना कधी पप्पी दे ना.
काय द्या त्या पप्पी काय नु?
नाही बाकीचं पप्पी तर समाधान कशी का नाही मावलं
हम्म मग पप्पी द्या.
करणं पप्पी कोणी सामान लाग नाही तर चल तिकडे जाऊ, चल चला तिकडे जाऊ आपण, त्या खोंगला जाऊ, चल ना तिथे सरपण लाकूड काढू, काहीतरी करू, काय
काय पप्पी द्या त्या काय माहिती बाई. हम्म तिकडे जाऊन काय करायचं? हा बाई, सरपानं घेऊनच जावं लागल.
काय आगळं वेगळं करू ना तिकडे जाऊन आपण.
हा ना.
आप पहिल्या आठवणी जुन्या आठवणी नाही का आपल्या त्या पहिल्या आपण ते जायचो.
हम्म हम्म
<laughs> लग्न झालं तेव्हा मात्र मात्र जमू देत नव्हतं ना आपलं, तेव्हा आपण एकदा खोंगला ते जात होतो.
हा हा बाई,
<laughs> तसंच करू ना आपण.
हा हा.
हा ना,
दे दे एखादी पप्पी दे.
घ्या ना.
का रे तुम्हाला घरदार आहे का नाही गाडचं?
हा? काय झालं?
हा खुशाल तो थोटा हात या पोरीच्या खा खांद्यावर टाकीतो. हं? मग या अंगून बस ना, मग तो चांगला टाक ना, त्याचा खांदा होऊन जायला.
यो काय बाई तमाशा झालाय.
तू तुला कोणी आमंत्रण दिलं का यायला इकडे?
भावसाना केला पतीन त्याला झाली रगत पिती. घरी एक पट.
बरं तुला काय काम नाही का दुसरं?
हाय.
जाय ना घरी वाय ना भाकर बिकर खावे.
अरे पण मला एखादी दे.
तुम्ही त्या भुंगारेवाने काय सारखे आम्हालाच गरके मारी सुटले. जा पुढं तुमचं काम पा.
जाऊ का आता? पुढून आलोय,
जाय जाय वय.
जाऊ.
हा वय त्या तू हा बोलतो तुला दारू प्याला वय बापूराव.
पण खरंच बाब्यानं शपथ.
हा बाबाने बोलवलंय. हा हा तो म्हणे त्याला पाठवून दे.
अरे पण मग पैसे दे ना,
अरे ते तो पाहणार वय.
ए बाबा जाय, आमचेच झाले थोडं येईनी दाडले गोड निघ.
येडा माय बायको मिसरी वाचून तीन दिवस करणं ती तिला मिसरा पैसे नाही.
मग काढून घे ना.
तू जाय रे नको दान देऊ. यायला वयता काय भयांचं काय.
डिबऱ्या वानाचं ये ये कुठून आलं आपल्या का बाई?
बरं मी काय चालते काय करतो हं?
हा जाऊ ना,
तिकडे कोणी नाही तर
मला महाराष्ट्र दर्शनला जायचं, तुम्ही पैशाच काहीतरी तयारी करा.
मी सगळे करतो.
हम्म
बरं तुला काही किती तारखेला जायचं?
मा बाया चालल्या आता दहा तारखेला
किती तारखेला? आणि आज किती तारीख आहे? आज सात तारीख आहे.
आज. हम्म
सात आठ नऊ दहा म्हणजे तीन दिवस बाकी.
हम्म हा
आज तू गेले मला जमा का घरी?
अहो मग मी जाऊन आल्यावर तुम्ही जा कुठंतरी,
पर मग तिकडे तू के- जाणार किती दिवस?
आणि नाही तर मग तुम्हाला यायचं आणि तुम्ही चला पंधरा दिवस.
तू किती दिवस जाणार आहे? हे काम कर, पंधरा दिवस एकदा कसर काढून टाकू आपण.
हम्म हम्म
हं? म्हणजे मला ना तुझी आठवण द्यायला अशी कसर काढतो, अशी कसर काढतो ना का परत मग आपले कारण घरी जमू देते नाही.
हम्म अहो तुम्हाला काय म्हातारपणात जवानी आली, एखादा माणूस म्हणला असता आपणच जाऊ जोडीना, आणि तुमचं काय सुचलं काय नाही तुम्हाला.
नाही ग नाही, मा मला नाही ग तुझ्याशिवाय करमतच नाही ग असं. तू जर गेली मा कसं, आता तू जर गेली मा कसं होईन सांग बरं.
मला फार बिल बिल करून ठुलंय आवळू आवळू. हा
मी आहे ना.
हा आलं.
आलं बाई परत.
अरे भाऊ तुला जात आहे बाहेर महाराष्ट्र दर्शन, तू काल माहिती देतोय?
कोणला
याची बायको जाय ऐवजी हा गेला असता तो परवडला असता बाई.
ना मी जातो ना बरोबर.
अरे तू म्हणतेच खरे, हा झाला तुझी बायको उरायला लागली तिनं तरी लोकांचा फायदा केला असता.
हम्म हा ती चांगली होती बाई.
हा तिचं काय दूध ओपलं असतं काय डेअरीला तुला?
नाही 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 ती ती कोणाला नाही म्हणली नसती आडानडीवाल्याला.
मग <laughs> ही
नाही हिला नावर आहे ना,
आहे कुठे?
मग हा कोण बसेल? हा का ठेवले का?
तू तुझा नवरा आहे एवढा गोरा.
हा का ठेवले का? जाऊ दे आता ते. आता
अरे डांबरिया, हम्म तो तोंड काय? हा
तू जातो का मार खातो आता? मी मात्र माझा हात उचलीत नाही उग्याच आमच्या बापासारखं म्हणून.
नाही नाही म्हणूनच माफगलंय का तू मारायसारखा नाहीये, हाय का नाही?
हा
तर नाही नाही मग त्या थोटा हाताला करते काय माप आहे ना किती भारी.
इकडं कुठं मला काला दाखवू राहिला तो हात?
तुझी जेवानी म्हातारपणी तिकडे दाखव भाऊ कोणाला.
बरं तुझ्या अडचणी काय नक्की?
एक काम कर ना.
बरं तू इकडं तीन तीन बार तर
त्याच्या अडचणी आहे तो एकाय साप म्हणून बुई बडू राहिला.
तू ठोकूनच राहिले खाली.
नाही नाही, मला असं करायचं होतं बा, पण अं, नाही या- कोण जाणार आहे बाहेर?
हम्म. कसं या असं
हं?
बाहेर का यात्रा चारधामला संघ?
आम्ही दोघं चाललोय.
संग मंग चाललो आम्ही.
मी येऊ का?
हा का ना <laughs> गेला तर तिकून आंबुलन्सना पाठवावं लागेल परत.
येऊ दे बा. मी काय म्हणतो, अं, कमीत कमी तुम्हाला काय बाजार आणून देईल, अं, पाणी आणून देईल.
नाही नाही काय नाही, सगळे लक्झरीवाले कशी व्यवस्था करेल खाण्यापिणे लक्झरीवाले का, कारण आम्हाला ना नातवंड आहे घरी ना, ग- घरी बोलाय बना ना, इथं आलं तर इथं बोलाय बना ना.
अं, हां, लागवड झाली त्याला. हं.
तिकडे जर आम्ही चार धामला गेलो ना, एकाच बाकडे बसू ना मस्त असं गुलू गुलू गोष्टी आम्ही ना महिनाभर गोष्टीच करीत बसू.
हं. तू हात तिकडे घे, माझ एकटा ना मला कसं तरी होतंय.
अच्छा अ- अरे तिचा नवरा आहे मी, तू तू कोण?
अरे असू दे, पण माझ एकटा तू हात जर असा केला तर मग मा हात लय वळवळ करतोय.
हा. तो उठत का?
नाही, फक्त हात आहे ना आला, येईल.
हा, डोकं उठत गजरे.
ते काय असं करतंय बावनट बुवा?
तुला हात नाही का?
हा ते thank you म्हणते, हात केला माझ्याकडे घे.
तुला हात नाही?
ए भाऊ चाललो मी पोत.
काय चवाचे आणि दवाचे मित्र पाळले.
अं, बरं मी काय म्हणतो, कोण तिथं काय लपडे उपडे का त्या म्हाताऱ्याचं?
कोणाचं? हा मग तो मी एकाच शाळेत होते.
येतो तुला एवढं येड्यात काढतोय,
नाही नाही बोलायला लाज नाही वाटत. तो मी एकाच शाळेत होते.
मग तिला बडकून दे ना हलवलं का?
मी काला बडकू? तुमचा मित्र आहे तुमची, तुम्ही पहा ना.
अं, मा नाही मित्र, मा मित्र गेला चुलीत, त्याची
आणि मग नवरा इडं बसेल, नवऱ्यानं उठावा आणि द्यावा ना दोन जडून.
त्याची माझी ओळख सुद्धा नाही.
माणूस म्हणतो जाऊ दे मरू दे बाई, सासऱ्याच्या वयाचा आहे.
ए, इथं स्वामी ये- ऐ,
हा, किती जाऊन देऊ?
त्यामुळे
का तो का ते आयचा नालायक ते म्हातारा माणूस म्हणतो देख ठीक रे
काय काय चाललो ना, ते दे ना.
काय देऊ तो तिकडे घे घे त्या बाबे कोण पेवय वैताग दिला उद्या ना.
नाही तुला पैसे अरे तू दे ना.
जाय रे नको ताण खाऊ.
हा ते अंगून जाऊ असं.
अरे घरी जावे की पप्पू दाखवी जाऊ दे का या पुदाकी नाही काय वैताग दिले. पण नेमके आपला कार्यक्रम मोसम मध्ये यायचं टायमाला ती येतं.
ते येत.
हां म्हणलं आता तुला म्हणलं तिकडे लाकड बिकड काढू, तिकडे तर आपलं हानी करून नेऊ, कारण घरी ना तिच्या आईला ते ते सुना काय करते सगळे नातवंड आपल्या पुढे टाकी.
हम्म. अहो ते हानी म्हणून तुम्ही म्हणत्या, जसं तुम्हाला सांगते आपल्या दोघांचा संसार होता तेव्हा काही वाटत नव्हतं. जसे ते सुनकाटा आले, जसे ते नातवंड झाले, तसे ते हानी का मुनमुन काय म्हणत्या ते पाहायला सुद्धा भेटलं नाही बाई.
रात्री मला मोड आला, सगळं शांत वाटले बघा.
हम्म.
म्हणलं आता गजरे हात लावायचे हात लावायचे ते लहान का आता तर उठलं जसं जुलाब केले आथुरणात. अरे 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 बरं शेवट त्याच्याला उठायची पळेल तर काय करते, फोकच्या फोक पिकी निवळते.
अहो फोकचे फोक फिकी. आणि तुम्हाला सांगते खायला तोंड नाही हातामध्ये, काही द्यायचं त्यांच्या हातामध्ये.
हं.
आंब्याचं सीझन चालू नाही, ते आंबे चोकीत ते पोरं.
हं?
हा? आणि दोन्ही बी बरं, दोन्ही पोरांचे सारखे ते कार्टे आपल्याच जवळ. हम्म.
नाही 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 काय करते या बघा, तो आपला पोरे चुकतो आणि ती सुना चुकी ती, आणि मग ते पोरला सण व्हायना.
अहो त्या बेडवर तुम्हाला सांगते हालायला जागा नाही राहत. हा चला मरू दे, हे काय रोजच चाललंय आपल्या वाले.
इकडे वळत आज आज आहे ना, आज उरकूनच घेऊ.
बाय
चल इकडे चल ना, काढू चल चल.
चप्पल घालू द्या. चला तर तुम्ही पुढं.
अरे नाही ना,
मा काय एवढा जीव नाही चालला लगेच मला तुम्ही हाताला धरून येऊ राहिले.
अगं जीव नाही पण मग या- हा हा जीव वेगळा आहे. येऊ टपा टपा उरकून तोवर कोणी येत नाही, तो इकडे तिकडे पाहतो तोवर घ्या आवरून चाल त्यावर बस.
बसा बाई इडच आता, इड बसा, इड चांगली जागा आहे.
अरे रे बस बसून कसं काय करते रे?
हा बसा तुम्ही आवरा. मग का आता का इडच
मग आता त्याला काय होते?
बाई मला तर न- काय सांगू तू.
चल आपण उभे राहतो उरकू चल. नाही बरं आठवून ठप ठप टाइमपास नको करू यायला.
हा बाई
तुला ना तुला लय दम भाऊ, या दमात ना मा- मला मला नाही लिगत दम.
मला राहू दे रे थोडं बर, थोडस पाहिजे होतं मला.
बाई ग मी चालले बाई, तुम्ही मिटवा याच्यावाले, मी चालले.
हं?
मोठं तुला का नाही? ए
यायला तू जिथे तिथे येऊ मत होतो बा.
ए इकडे मुतलोय का फक्त येऊन उभं राहिलो?
यायला आम्हाला घरी जमत नाही, आम्ही राहणार रोणामध्ये येतो, तिथं तिथं मागं बसतो, आला तिथे दुसऱ्या मनात गेलो, आला तिथे, जिथे गेलो का तिथे तू आमचं बरं तू तुझ्या मागं हाय काय नक्की?
हम्म अरे येड्या, त्या बापानं पाहिलं का असं रस्त्याच्या कडाला तिकडे जाय ना गर्दीमध्ये घेऊन, त्या गर्दी तुला दिसते नाही का?
हे बरं मी काय म्हणतो, आम्ही नवरा बायको आम्हाला कोण अडचण आणतो का?
हं?
बरं आमचं जिथं चाललं का तिथं तू आलाच, तुला गरज काय आहे? का तुला कोणी काय आमच्या फालतू ठेवले का?
मला काय गरज आहे?
हे याचे नालायक लोक तुमचे.
हा महाराष्ट्र मी शाखा खायला आलो,
अं, शाखा खायला आला ती शाखा खाय नाही तर मग या काय पोरांच्या बेसन खाय नेमके आमचा मोसम दौडी तू जिकडे गेलं का?
मग तुम्हाला बरी येते का आधी करायला?
अरे घरी नाही ना, ते घरी ना तोंडायले.
अरे अगोदर मी याच्या आत नाही जमणार का?
जाय जा बाबा, नाही बंदच करतो बाबा, जाऊ दे मरते जाऊ दे मग आमचं कुठे जाऊ आलता आलता मोडदार सांगत.
मग एक काम नाही नाही एक काम कर ना. अरे मग तुमचं फेल गेले ना, मग तू जाय ना, तिला पाठवून दे, मी पाय कसं करतो एका झटक्यात.
हम्म. अरे म्हाताऱ्यासारखा वाघ, बायको ती माझी, माय आव नाही ती.
अरे मग मला का घरी नाही यायची का खायची ती?
बायको करून घे तू, तू चल.
राहायला माही गेली म्हणून.